गाईज, ही आमची निर्वी.
हाय कर हाय.
हाय. जय मल्हार. हाय. हे गाईज, कसे आहात सर्व? तर आज आम्ही चाललोय उरणला आणि आज आमच्या कुलदेवांच्या इथे डान्स आहे.
आजचा नवरात्रीचा
सो
कंटिन्यूज राहा आणि आजचा सातवा दिवस आहे नवरात्रीचा.
आजचा कलर आहे ऑरेंज, पण आमच्या इथं ऑरेंज कलर नाही आहे, not अवेलेबल.
ऑरेंज नाही आहे म्हणून म्हणजे ऑरेंज कलर आपल्या इथं नाही आहे, पण आपण तर चाललोय ना उरणला नवरात्रीचे.
ओके. हो.
गाईज, काय पण बोलत होते.
गाईज, ही आमची निर्वी.
हाय कर हाय.
हाय.
तू कर, तू कर, बाय.
टाटा. ही आमची आंटी.
हॅलो.
ही पण आमची वहिनी
वहिनी, लहानपी वहिनी.
हिरुंजी. दिशा, हायकर.
हाय.
मला तिथे गेल्यावरच भेटू.
ही रिक्षा बघा गाईज.
सो आता आम्ही तिथे गेल्यावरच तुम्हाला भेटू उरणला. ओके.
तुला गाईज, निर्वी बघा बिचारी कशी
डोकऱ्याला सुट्या वागत्या. इकडे बघ, मग राईला काय देणार?
राहिला मशीन.
हा. सुक्या वागत्या गावाला दिशा आई
आमचे मावशीचे लग्न झालं ना,
हिला सुक्या वागत्या देवा आपण गावला.
आपण चिकन मटन खाऊ. आमच्या मावशीचं लग्न झालं ना, तुम्हाला बोलवतच नाही आम्ही.
नको बोलवू, आम्ही कोणी बोलवू? आम्हाला बोलवल समजू फोन कर. हा. तू पण नको येऊ मांडवाला. तू पण कोणत्या मांडवाला नको येऊ.
संगीत पक्की आहे, मारते म्हणा.
आता तिला बोलते.
आमच्या दोघांच्या भांडणं लावतो. हा, आमच्या दोघांच्या भांडणं गाईज, आमच्या दोघांच्या
कोणला बोलते?
हा.
भांडणं लावतो.
कोण?
या.
मावशी, मावशी
संजू मावशी.
आतमध्ये लावला.
एक नंबरची संगी.
संजू मावशीने जर ब्लॉग बघितला ना तर बघ मावशी काय बोलते तुला. हा बघ, ही ही दिशा.
मावशी ही आहे. मी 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 मारीन तुला.
A few minutes later.
तर गाईज, फायनली आता आम्ही पोहोचले उरणला.
लाईट बघा.
शिवशंभूच अवतार, देवा तूच मल्हार. भैरवनाथाच अवतार, देवा तूच मल्हार.
इकडनं घेऊ.
आता स्टार्ट केलं इकडनं काढलेली.
नाही कमी पाठवते मी पाठवते. अरे क्लिअरिटी नाही भेटत ना मग.
आंटी काही हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालू आहे. आम्ही आलेलो देवीकडं.
जय मल्हार. वहिनी, दिशा,
हाय करा हाय.
मम्मी,
हाय हाय. काय बोलते सगळ्यांना?
माऊ हाय कर, माऊ हाय.
सगळ्यांना फ्रेंड लोकांना घे तुझे.
ज्योत्स्ना आंटी,
कंची देव पिशवी काळी का सफेद?
ऋषिका आंटी, मावशी,
Welcome to Patil.
Hi
काय बोलता?
Hi.
A few moments later.
अरे.
गाईज, मज्जा बघा कशी चालू आहे.
गाईन मात्यान पित्याना रे, गाईन मात्यान पित्याना रे, त्यावी जन्म दिला मला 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 रे. चौथा गणगाव कोणाला ग, चौथा गणगाव कोणाला. पांडवास्ताना पूर्ण घराला रे, पांडवास्ताना पूर्ण घराला रे. माझ्या सासरी सासरी माऊल्या घाट उतरून बाया कोकणात आल्या. माझ्या सासरी सासरी माऊल्या घाट उतरून बाया कोकणात आल्या. बाया कोकणात आल्या, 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 बाया कोकणात आल्या. गेल्या कारल्याचे डोंगराला, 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 गेल्या कारल्याचे डोंगराला. एकविराईला आईला भेटाया ग बाया माझ्या सासरी सासरी माऊल्या. बाया माझ्या सासरी सासरी माऊल्या घाट उतरून बाया कोकणात आल्या. बाया माझ्या सासरी सासरी माऊल्या घाट उतरून बाया कोकणात आल्या. बाया माझ्या सासरी सासरी माऊल्या घाट उतरून बाया कोकणात आल्या. बाया कोकणात आल्या, बाया कोकणात आल्या, बाया कोकणात आल्या.
हाय कर, हाय कर, हाय कर की यू. हाय हाय.
काय
पहा. हा, सध्या शिवगाईच बिझी आहे.
आम्ही
हाय हाय हाय.
बाई पैठणीचा गोल ग, सावण सावण अंबाबाई पैठणीचा गोल ग,
गाईज, ही माझी आजी. आई, हायकर तर हायकर, असा हायकर.
कोणाला ते ऐकर?
अरे कर.
कशाला?
टीव्ही वर येशील तू. अरे मग हायकर, हाय.
ये नुसती 15 फोटो काढते माझं.
निर्वी.
हाय.
हाय.
I I I I I
आई, हाय. अण्णा, हाय कर. काका, हाय कर. काय बोलशील काका? काय बोलायची इच्छा नाही.
हाय, काय बोलाल अंकल?
हाय. देवांच्या भेटायला आलो. अनलिमिटेड.
हाय, काय बोलाल, काय बोलाल ह्याच्यामध्ये?
कसा राहिला प्रवास तुमचा पावसामध्ये?
काही नाही वाटलं. देवाच्या दर्शनासाठी प्रसन्न मुद्रेने आले आम्ही.
कसा प्रवास झाला तुमचा?
मस्त, खूप छान.
खूप छान. फायनली गाईज घरी आलोय आणि आता इथेच एंड करते. Bye bye, like and subscribe.